अहमदनगर शहर सहकारी बँकेत चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड झाली. चेअरमनपदी विजय भंडारी तर व्हाईस चेअरमनपदी निर्मला पोद्दार यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर चेअरमन विजय भंडारी आणि व्हाईस चेअरमन निर्मला पोद्दार यांनी आपली भावना प्रकट केली.
2015 या सालच्या चेअरमनपदी आमच्या कुटुंब प्रमुख आदरणीय घैसास सरांनी मीटिंगमध्ये माझं नाव सुचवलं आणि सर्व संचालकांनी त्याला एक बिनविरोध अति उत्साहाने माझं नाव स्वीकारलं. त्याबद्दल प्रथमतः मी आमच्या सर्व संचालकाचे आभार मानतो. त्याचप्रमाणे या निवडणुकीत आम्हाला सर्वांनी आमचे जे सभासद आहेत यांनी मला आमच्या पॅनलला भरघोस मताने विजय केला, त्याबद्दल मी आमचे सर्व मतदार, सभासद बंधू, खातेदार, हितचिंतक यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे जी आम्ही संकल्पना केली आहे पुढील 5 वर्षासाठी, त्याचं आत्ताच आम्ही मागच्या शनिवारी आदरणीय अरुण काका जगताप यांच्या हस्ते नोटा भरणाची जी मशीन लावली तो झाला आणि आज लगेच आपले खासदार दिलीप गांधी यांच्या हस्ते संध्याकाळी 6 वाजता तो एक कार्यक्रम आहे. अशी आम्ही ही सुरुवात केलेली आहे. आपण सर्व आमच्या बँकेवर प्रेम करतात, आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि माझे
शहर सहकारी बँकेचे 2015 सगळ्यांनी सहकार्य केलं या निवडणुकीत आणि मला व्हाईस चेअरमन केलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभारी आहे. सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद.
मतदान अपेक्षेपेक्षा कमी झालं, हे जरा थोडीशी खंत वाटणारी बाब वाटली, पण काही कारणही झाली होती, त्यामुळे मतदान कमी झालं. तरी पूर्णपणे आम्हाला सहकार्य मतदारांनी केलं, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो. आणि या मतदानात एक संकल्पनामा, म्हणजे आम्ही काही एक संकल्प सोडलेला आहे, तो संकल्प पूर्णपणे करू, त्याच्याकरता आमची सर्व ताकद पणाला लावू आणि एकजुटीने काम करू, एवढं आश्वासन आम्ही देतो. आणि त्या संकल्पाचं पहिलं पाऊल हे रोकड भरणा मशीन्स याची सुरुवात कार्यारंभ करून परवाच आम्ही केलेलं आहे. आणि एक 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 गोष्टी शाखांचे उद्घाटन करणं आणि नवीन नवीन डेबिट कार्ड सुरू करणं, या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत.
तर नूतन पदाधिकाऱ्यांना माजी अध्यक्ष मुकुंद घैसास यांसह संचालक मंडळानं शुभेच्छा दिल्या आहेत. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल काळे, अहमदनगर ग्रामीण.